आज 10 जुलै, गुरुपौर्णिमा. जगभरातील सर्व गुरूंना त्रिवार वंदन. तर गुरूपौर्णिमा महती, गुरुचे स्थान, महर्षी व्यास, भगवान गौतम बुध्द यांचे विचार या सर्व बाबी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. प्रत्येक मुलांच्या ओंजळीतले स्वप्न फुलावं यासाठी अखंड प्रयत्नशील राहणारे, अनोळखी वाटांवर मार्गदर्शक, GPS सारखे ठरणारे आणि आपल्या ज्ञानाच्या प्रकाशाने जीवनाची दिशा दाखवणारे अशा समर्पित सर्व गुरूंना गुरुपौर्णिमेच्या मनपूर्वक शुभेच्छा. गुरुपौर्णिमेचे महत्व, गुरु शिष्य परंपरा. गुरुपौर्णिमा गुरु शिष्य परंपरेचा गौरव करणारा दिवस आहे. भारतीय संस्कृतीत गुरुला देवापेक्षाही श्रेष्ठ मानले जाते, कारण तो ज्ञानाचा मार्गदर्शक असतो. गुरुपौर्णिमा हा एक महत्त्वाचा दिवस आहे, जो भारतीय संस्कृतीत गुरु आणि शिष्यांच्या नात्यांचा सन्मान साजरा करण्यासाठी केला जातो. या दिवशी गुरुजनांचे स्मरण करून त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. महर्षी व्यास. गुरुपौर्णिमा महर्षी व्यास यांच्या जन्मदिवशी साजरी केली जाते. त्यांनी वेदांचे विभाजन केले आणि पुराणे, महाभारत यासारख्या महान ग्रंथांची रचना केली. त्यामुळे त्यांना आदियोगी मानले जाते. आता बौद्ध धर्मामध्ये गुरुपौर्णिमेचे महत्व काय? तर बौद्ध धर्मातही गुरुपौर्णिमेला विशेष महत्व दिले आहे. भगवान गौतम बुद्धांनी याच दिवशी आपल्या शिष्यांना पहिले प्रवचन दिले असे मानले जाते. जगातील सर्व गुरूंविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा आजचा हा महत्त्वाचा क्षण आहे. आणि जगभरातील सर्व गुरूंनी आतापर्यंत आपल्या शिष्याला प्रगतीच्या मार्गावर नेले, त्या सर्व गुरूंना आजच्या दिवशी वंदन करण्याचा, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा आजचा हा महत्त्वाचा क्षण आहे. धन्यवाद.